आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नवोदय विद्यालय समितीमध्ये तेराशे सत्याहत्तर जागासाठी भरती येणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या जागा आहेत, कोणकोणत्या प्रकारचे पोस्ट आहेत आणि त्या पोस्टसाठी पात्रता किती आहे, एज लिमिट किती आहे, कोण फॉर्म भरू शकते, तसेच पेमेंट स्केल किती आहे, तसेच फॉर्म भरत असताना कोणत्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी देखील तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी तुम्ही मित्रांनो पाहू शकता, स्टाफ नर्स महिला ग्रुप बी या पदासाठी एकूण पदसंख्या आहे एकशे एकवीस जागासाठी ही जाहिरात येणार आहे. तसेच नंबर दोन आहे असिस्टंट सेक्शन ऑफिसर, जागा आहे पाच. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी तुम्ही ऑडिट असिस्टन्स, त्यासाठी ग्रुप बी बारा जागा आहेत. Junior translation officer group B चार जागा आहेत. तसेच लीगल असिस्टन्स ग्रुप बी एक जागा आहे. त्यानंतर मित्रांनो स्टेनोग्राफर ग्रुप बी यासाठी एकूण तेवीस जागासाठी जाहिरात येणार आहे. तसेच कॉम्प्युटर ऑपरेटर ग्रुप सी दोन जागा, कॅटरिंग सुपरवायझर ग्रुप सी अठ्याहत्तर जागा, ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टन्स टोटल आहेत एकवीस जागा. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी आहे ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टन्स तीनशे साठ जागा, भरपूर जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहणार आहोत कोणकोणत्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येतो, त्याची पात्रता काय आहे, या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. तसेच इलेक्ट्रिशियन कम प्लंबर कम प्लंबर एकशे अठ्ठावीस, त्याच्यानंतर लॅब अटेंडंट ग्रुप सी एकशे एकसष्ट जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर पाहू शकता मेस हेल्पर, मेस हेल्परसाठी चारशे बेचाळीस एकूण जागा आहेत. मल्टी टास्किंग स्टाफ ग्रुप सी साठी एकोणीस जागा, या प्रकारच्या टोटल जागा आहे तेराशे सत्याहत्तर जागाची ॲड ही येणार आहे.